नमस्कार मित्रांनो, मी आहे doctor Umesh. As a senior sexologist म्हणून मी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रॅक्टिस करीत आहे. मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे की तुमची पार्टनर तुम्हाला नक्की सांगेल की मला अजून करा, अजून करा, अजून सेक्स करा असं नक्की बोलेल. त्यासाठी तुम्ही काय करायला पाहिजे त्याविषयी थोडक्यात मी माहिती देत आहे. मित्रांनो, जितकं जास्त प्रमाणात तुम्ही फोरप्ले करसाल, जितकं जास्त तुम्ही ब्रेस्ट सकिंग करणार, जितकं तुम्ही किसिंग करणार, जितकं तुम्ही हिप्सवर, थाईजवर वगैरे वगैरे बोटं फिरवणार किंवा किसिंग करणार आणि शेवटी जितकं तुम्ही क्लायटोरिस ग्रंथीला रफ करणार तितकं तुमची पार्टनर जी आहे ती जास्त डिमांड करेल, तिला जास्त सेक्स चांगलं केलं चांगलं वाटेल आणि तुम्हाला पण त्याच्यामधून सॅटिस्फॅक्शन मिळणार आणि खरोखर ती तृप्त होईल आणि तिला पण तुमच्याबरोबर ऑर्गॅझम पण मिळेल आणि ती सेकंड टाईमला पण लवकरात लवकर तयार होण्याची तुम्हाला मदत मिळेल. तर मित्रांनो, जेव्हा केव्हा तुम्हाला सेक्च्युअल ॲक्ट करायची असेल आणि तुम्हाला असं वाटत असेल की तुमच्या पार्टनरनी अजून तुम्हाला बोलावं की अजून करा, अजून करा, तर त्यासाठी तुम्हाला एकच सांगेल की जितकं जास्त तुम्ही त्यांना स्टिम्युलेट करसाल, जितकं जास्त मेंटल आणि फिजिकल तुम्ही प्रेम देणार, तितकं तुम्हाला तिचा सहभाग जास्त दिसून येईल आणि तिचं सॅटिस्फॅक्शन झाल्यानंतर तिला अजून चांगलं करावं वाटेल. तरी मित्रांनो, जर तुम्हाला प्रॉपर सेक्स करायचा असेल तर हळूहळू करा, चांगल्या ॲटमॉस्फिअरमध्ये करा, चांगलं बोलणं करा, त्यावेळेला काही विषय काढू नका, भांडणं करू नका आणि चांगली स्वच्छता ठेवा. कारण लैंगिक स्वच्छता पण आपला एक लैंगिक क्रीडेचा भाग आहे, तर लैंगिक स्वच्छता पण चांगली ठेवणं अत्यंत गरजेचं आहे. दोघांनी केसं काढायचे, दोघांनी नखं काढायचे, दोघांनी ब्रश करायचं, दोघांनी आंघोळ करायची. हे जितकं तुम्ही याला महत्त्व देसाल तितकं तुमचे पार्टनर तुम्हाला जास्तीत जास्त सहभाग देणार आणि तुम्हाला उत्तेजित करायला किंवा ऑर्गॅझमपर्यंत नेण्यासाठी डेफिनेटली या गोष्टींच्या सगळ्या गोष्टींची तुम्हाला मदत होईल. धन्यवाद मित्रांनो.